शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि.
शिक्षण शिदोरी श मानवी जीवन धडपडते. बुद्ध, फुले, शाहू, आंबेडकर आईवडिलांचा आशीर्वाद घेऊन त्यांनी <clears throat> ग्रंथप्रकाशन सुरू केलं. जवळजवळ हे साठ मौलिक ग्रंथ त्यांनी प्रकाशित केले. ते बाकी कुठला व्यवसाय न करता आपला हा व्यवसाय शिक्षण तो केला. आणि माणूस म्हणून त्यांनी महत्त्व का, त्याच्या शब्दाला धार होती, आधार होता, म्हणून माणसं त्यांच्याजवळ आली. ती धार नव्हती, पण धार असलं मन कापतं, माणसं जवळ येत नाहीत. आणि म्हणून आयुष्याची वाट तोडताना आईवडिलाचे कष्टावासाचे संस्कार, स्मरण, थोर व्यक्तींचं स्मरण संस्कार आणि बा व्यक्तीचे व्यक्तिसंस्कार. आणि म्हणून त्यांच्या व्यक्तिमत्वाबद्दल थोडक्यात वर्णन कवितेत करायचं झालं तर न संपणारी एखादी स्वप्नाची सुंदर माळ असावी, बोलताना बोलता ऐकू येईल अशी शब्दांची ओळ असावी आणि केलेला आणि वेळेला साथ सुविचार दिशा देणारी तुमच्यासारखी माणसं असावीत, हीच बापूंना स्मृती त्याचा भावपूर्ण श्रद्धांजली होईल. शेवटी अपेक्षा एकच आहे या स्मृतीनिमित्त, तुमच्या कार्यक्रमापेक्षा बापूंच्या नावानं आयुष्याची वाट तोडताना या चरित्रग्रंथाचं.
तुकाराम गवळीनं बापूजीला साथ दिली. मग बापूजीला साथ देणाऱ्यामध्ये कोण आहेत? कुंभार आहे, न्हावी आहे, त्याच्याबरोबर बौद्ध आहेत, बाकीचे बहुजन समाजातल्या लोकांनी साथ दिली आणि म्हणून शिक्षण उभं राहिलं. आणि बापूजी बापूजी बापू गवळीनं बापूजीला साथ देण्याचं कारणच आहे की बापू हे बहुजनाच्या शिक्षणाचं काम करतं बापूजी, मग मी पण का करू नये? म्हणजे बापू गवळीला मोठ्या प्रमाणात नोकऱ्या मिळाल्या असत्या का नाही? मिळाल्या असत्या, पण नाही ना गेले तिकडे. ते ते आले कोणाकडे आले? ते आले शिक्षण व्यवस्थेकडे आले. आणि शिक्षण व्यवस्था हे शस्त्र आहे. लोकशाहीच्या काळामध्ये तलवार नाही चालवता येत, लोकशाहीच्या काळामध्ये ज्ञान चालवावं लागतं. म्हणजे फुले आंबेडकरांनी आमच्या वाट्यात ब बारा स्वर छत्तीस व्यंजनं टाकली, त्याचे वाहक कोण बनले? बापूजी साळुंके बनले. आणि बापूजीच्या साळुंक्याच्या या कामामध्ये या शब्दाचे वाहक कोण बनले? बापू गवळी बनले, बापू तु तुकाराम गवळी बनाले. आणि हे कार्य फार महत्त्वाचं आहे. बापूजी बापू गवळींना ही श्रद्धांजली व्हायचं कारणच असं आहे की त्यांच्या संपूर्ण कार्यातलं शिक्षणातलं योगदान हे खूप मोठं आहे आणि ते गरजेचं आहे. आणि ते बुद्धाच्या मार्गाला जातं, बहुजन हिताय बहुजन सुखाय. त्याच्यामुळे बापू गवळी काम करत होते, ते बुद्धाच्या मार्गाने जाणारं काम करत होते, एवढं मला वाटतं.
बापूजी बापूंनी आम्हाला सर्वांना शैक्षणिक विकास कसा करावा, शैक्षणिक विकास करत असताना येणाऱ्या अडचणी आणि त्यावर मात करत असताना समाजाशी आपली काय बांधिलकी असावी. कारण समाज आहे तर आपण आहोत, आपण आहोत तर समाज आहे असं नाही, पण समाज आहे म्हणून आपण आहोत. आणि समाजासाठी जे काही करता येईल ते करा, पण शैक्षणिक विकास करा. आणि कोणत्याही प्रकारचा हेवादावा न करता, कोणाशी वैरत्व न पत्करता, सर्वांशी चांगलेपणानं वागून आपण आपलं कार्य बहुमूल्य करावं. आणि तेच आम्ही वसा सदैव आमच्याबरोबर सांभाळलेला आहे आणि तो सदैव सांभाळत राहू. आणि हीच त्यांची आम्हाला ज्ञानाची शिदोरी मिळाली, या शिदोरीला मी प्रणाम करतो.
आज टि ए गवळी सर, प्राचार्य टि ए गवळी सर यांचा प्रथम स्मृतिदिन आहे. टि ए ग गवळी सरांचं कार्य जर पाहिलं, संपूर्ण महाराष्ट्रभर स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेच्या माध्यमातून लाखो विद्यार्थी घडवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. ज्ञानाचा प्रसार बहुजन समाजातील विद्यार्थ्यांना मिळावा, मुलांना मिळावा आणि पिढ्या शैक्षणिकदृष्ट्या सक्षम व्हाव्यात हा त्यांचा हेतू होता. त्यामुळे त्यांनी शिक्षण क्षेत्रात पूर्णतः स्वतःला वाहून घेतलं होतं. स्वतःच्या शैक्षणिक प्रगतीबरोबर इतरांची शैक्षणिक प्रगती कशी होईल याचा त्यांचा त्यांनी सातत्याने विचार केलेला होता. त्यामुळेच गवळी सरासारखं एवढं ऋषितुल्य व्यक्तिमत्व घडू शकलं. महात्मा फु ज्योतिराव फुले, राजर्षी शाहू महाराज, बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचा प्रभाव त्यांच्यावर होता आणि त्यांचंच कार्य बापूजी साळुंकेच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी पुढं नेलेलं आहे. अशा थोर विभूतीला मी आदरांजली वाहतो.